ओम नमो आदेश मित्रांनो मित्रांनो आज आपण भेट देणार आहोत गर्भगिरी पर्वतावरील सद्गुरू बडेबाबा मच्छेंद्रनाथ महाराजांच्या संजीवन समाधीजवळच्या जंगलात असलेल्या दुर्मिळ व पवित्र अशा रहस्यमयी नातकालीन सूर्यकुंडाला मित्रांनो जेव्हा आपण चैतन्य सद्गुरू बडेबाबा मच्छेंद्रनाथ महाराजांच्या समाधीकडे जात असताना घाट सुरू होण्याच्या अगोदर आपल्याला हॉटेल गर्भगिरी लागते तेथून समोरच उजव्या बाजूला एक कच्चा रस्ता लागतो त्या रस्त्याने पंधरा ते वीस मिनटे त्या पाऊल वाट्याने आत हे सूर्यकुंड आहे चैतन्य जय मच्छिंद्रनाथ महाराज की जय गर्भगिरी डोंगर रांगेला मोठी धार्मिक परंपरा लाभलेली आहे नाथ संप्रदायाचा उदय व विकास याच पट्ट्यात झालेला आपल्याला आढळतो सर्व नाथ भक्त सूर्यकुंडाकडे जात असताना शिर्डीचे सर्व मित्रमंडळी वरती जातो आपण गर्भगिरी पर्वताकडे तरफ जाते होय मित्रांनो असे म्हटले जाते की नाथांच्या काळात या परिसरामध्ये एक भयान असा दुष्काळ पडला होता त्यामुळे झाडे वनराई पशुपक्षी मनुष्यप्राणी ही पाणी नसल्यामुळे खूपच त्रस्त व व्याकुळ झाले होते झाडे वाळून जाऊ लागली माणसे तडफडू लागली अशी खूप मोठी समस्या तयार झाली तेव्हा त्याच ठिकाणी नाथांनी मंत्र अस्त्र शक्तीने सूर्यकुंडाची निर्माण केली याच कुंडावरती सर्व नाथांनी देखील केल्या

जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अल निरं जन जय जय अलख निरङ्ग जय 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 तुम्ही बघू शकता मित्रांनो वरती गर्भगिरी पर्वत इकडून हा झरणा असा वाद गेलेला आहे ज्यावेळेस आपण वरती शिवलिंगाकडे जातो तिथं एक जामून हिंदीमध्ये जामून आणि आपण मराठीमध्ये जांभूळ असं म्हणतो इथे एक जांभूळचं झाड लागतं त्यावरती या निशाणा आहे या बाहुल्या वगैरे इथं टांगलेल्या आहे इथं पूर्णपणे खूप वेगळा परिसर आहे सांगण्याची गोष्ट नाही इथं बघा तुम्ही हा दोन रास्ते फुटले इथं आणि हा जो कुंड इथं तुम्ही बघताय हा जो कुंड इथं बघताय हा आहे सूर्यकुंड मित्रांनो आजपर्यंत कितीही दुष्काळ पडला तरीही त्या सूर्यकुंडाचे पाणी कधीही संपत नाही आजही तिथे जंगलातील जंगली वन्य प्राणी पशुपक्षी तसेच गोरे चारणारे गुराखी त्यांच्या गायांना शेळ्यांना मेंढ्यांना पाणी पाजण्यासाठी आजही तिथे जात असतात जुनी लोक सांगतात की नाथांनी येथे आंघोळी केल्या आहे असे म्हटले जाते की जर त्या पाण्याचे आपण तीर्थ म्हणून सेवन केले तर आपली रोगराई इतर काही आजार तसेच बाहेरची काही बाधा असेल ती सर्व इथे नष्ट होते याच सूर्यकुंडाला गोसावी जिरा म्हणूनही ओळखले जाते जय जय अलख रंग अलख जय जय अलख रंग अलख जय जय अलख रंग अलख जय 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 रंग जय जय अलख निरंजन आ जय जय अलख निरंजन जन जय जय अलख निरंजन जय जय अलख निरंजन जन आलख जय जय निरंजन निरञ्जन जय जय अलख निरंजन आल जय जय जयजन जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय रञ्जन जय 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 आता मित्रांनो इथून पुढे आपण भेट देणार आहोत नाथांच्या चरण स्पर्शाने पवित्र झालेली व ज्या ठिकाणी नाथांनी ध्यान साधना केली अशा ठिकाणाला या ठिकाणाला गोटीबाली असे म्हटले जाते जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय रंगन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख

जय जय अलखनी रंजन जय जय अलखनी रंजन अलख जय जय अलखनी रंजन अलख जय जय अलखनी रंजन अलख जय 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 अलखनी रंजन जय जय अलखनी रंजन अलख जय जय अलखनी रंजन अलख जय जय अलखनी रंजन अलख जय जय रंजन अलख जय जय अल निरं जन जय अल निरं अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय, जय जय अलख रंजन, आ आ जय जय अलख निरंजन जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन या दगडाची साईज बघू शकता मित्रांनो तुम्ही हा दगड बघा मित्रांनो हा दगडाची साईज बघा तुम्ही एकदा आणि हा अशा देऊन अडकलेला आहे जिथं या ठिकाणची एक आख्यायिका देखील प्रसिद्ध आहे श्रावण महिन्यातील तिसऱ्या रविवारी गावातील लोक येथे गोवर्धन पूजेसाठी येत असतात व तिथे पाऊस पडण्यासाठी नवस केला जातो तिथे गावाचे लोक एक विशिष्ट प्रकारची पूजा घालून नवनाथ चरित्रातील एक अध्यायाचे वाचन करतात तेथील सर्व भक्तांना प्रसादाचे वाटप देखील केले जाते सर्व ग्रामस्थ घरी जाताना सूर्यकुंडाचे तीर्थ घेऊन जातात शेजारूनच गर्भगिरी पर्वतावरील पवना नदी वाहताना दिसते व तिथे हे पवित्र ठिकाण आहे मित्रांनो हाच तो परिसर जिथे नाथांनी साधना केली व नाथांचे चरण या भूमीला लागले नदी झाडा फुलांनी नटलेला हा परिसर मनाला शांती व ऊर्जा प्रदान करतो डोंगरगण येथील गोरक्षणा गड ते डोंगरकिनी या दरम्यान ही डोंगररांग गर्भगिरी म्हणून ओळखली जाते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या देवस्थानांपैकी मोहटा देवी याच डोंगररांगेच्या मनोऱ्यात विसावलेली आहे मित्रांनो या शिवलिंगाजवळच्या दगडावरती आपल्याला प्राचीन काळातील ओम कोरलेला दिसतो जय अलख निरंजन जय जय अलख नि रंजन जय जय अलख निरंजन जय जय रंजन जय जय अलख निरंजन जय जय अलख निरंजन जय जय अलख निरंग जय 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 नाथ संप्रदायात या डोंगर रांगेला विशेष महत्व आहे गोरक्षनाथांनी गर्भगिरी डोंगर सोन्याचा केला असा उल्लेख पुरात पुराणातून आढळतो तु। मित्रांनो तुम्हीही या परिसराला अवश्य भेट द्या व सर्व नाथभक्तांना एक विनंती आहे तुम्ही जेव्हाही कधी या परिसराला भेट द्याल त्यावेळेस त्या, त्या परिसराची स्वच्छतेची काळजी घ्या सूर्यकुंडातील पाण्याने आंघोळ न करता तेथील जलाचा तुम्ही तीर्थ स्वरूपात वापर करावा नाथ संप्रदायाच्या पुरातन कुंडांचे रक्षण व जतन आपल्या नाथभक्तांकडून घडले पाहिजे त्यामुळे मित्रांनो आंघोळ न करता तेथील पाण्याचा तीर्थ स्वरूपात वापर करावा व स्वच्छतेची काळजी घ्यावी तसेच या परिसरात वन विभागाने वन्य प्राणी देखील सोडलेले आहे त्यामुळे तुम्ही जेव्हाही कधी याल तेव्हा सतर्कता बाळगून दर्शनाचा लाभ घ्यावा व त्या परिसराची काळजी घ्यावी चैतन्य बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज की अलक निरंजन मित्रांनो अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा ओम चैतन्य नम नाथाय नम ओम नमो आदेश लख निरंजन